चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड येथे श्री कल्लेश्वर मंदिर अभ्यासिका केंद्र या वास्तूचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. समाजाची कामे एकसंघ राहून यापुढेही करा, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आवाहन. माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या श्री कल्लेश्वर मंदिर अभ्यासिका केंद्र या वास्तूचा लोकार्पण सोहळा आज शुक्रवारी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुभाष अण्णा पाटील हे होते. प्रारंभी शिलालेखाचे अनावरण व अभ्यासिका केंद्राचा उद्घाटन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक भाषणात पुरोहित संतोष स्वामी यांनी या अभ्यासिका केंद्रासाठी आमदार राजेंद्र पाटील यांचे सहकार्य लाभल्याचे सांगून गोरगरीब समाजातील व्यक्तींना, नवतरुणांना हे अभ्यासिका केंद्र उपयोगी ठरणार असल्याचे सांगितले. तसेच या हॉललगत भोजनगृह आवश्यक असून यासाठीही आमदार साहेबांनी प्रयत्न करावे अशी मागणी केली. आमदार राजेंद्र पाटील मनोगत व्यक्त करताना म्हणाले, समाजाची कामे करताना एक संघ राहून आपण कामे करून घेता ही चांगली गोष्ट आहे. याच पद्धतीने भविष्यातही एकसंघ राहून एकी ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्याचबरोबर भोजनगृह उभारणीसाठी ताकद आणि शक्ती श्री कल्लेश्वर देवान द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करत असल्याचे त्यांनी सांगितले. या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन श्री कल्लेश्वर बसवेश्वर देवस्थान कमिटी व श्री अक्कम महादेवी महिला मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सरपंच सौ छाया कर्वे, उपसरपंच सौ अलका कामांना, समाजातील ज्येष्ठ धनपाल चौगले, रमेश चौगले, प्रभाकर चौगले, राजगोंडा पाटील, रवींद्र चौगले, संतोष पाटील, विद्याधर कर्वे, गोरख चव्हाण, दानाप्पा चौगले, बाळासाहेब मगदूम, सुनील पाटील, देवगोंडा पाटील, मनोहर चौगले, संजय चौगले, राजेंद्र दानाप्पा चौगले, राजेंद्र ठोंबरे, अजित चौगले, सौ सुधा चौगले, सौ शांताबाई कुंभार आदींसह समस्त लिंगायत समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन महाजन शेट्टी सर तर आभार मनोज पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.